गुणाकार येत नाही? मग घ्या शिकून गुणाकार करण्याची सोपी पद्धत.
हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मल्टिप्लिकेशन. मल्टिप्लिकेशन मीन्स गुणाकार. एकदम सोप्या पद्धतीनं मी शिकवणार आहे गुणाकार. तर तुम्ही बघू शकता, याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण मी एकदम सोप्या पद्धतीनं टेबल्स कसे तयार करायचे ते मी शिकवलेली आहे. आणि टेबल्स हे आपल्याला पाठ करावंच लागतं, नाही केलं तर पाढे कसे तयार करायचे हेही मी तुम्हाला शिकवलेली आहे. तर पाढे पाठ किंवा तयार करायला आलं तरच आपल्याला गुणाकार येणार आहे, हेही तुम्ही लक्षात घ्या. म्हणून मी पाढे कसे तयार करायचे हे शिकवलेली आहे. तर पुढचा आपण गुणाकार आज बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया, ठीक आहे.
चला तर मग गुणाकार सोडवायला सुरुवात करूया. गुणाकार सोडवते पहा. पहिला आहे 42 गुणिले 2. आता फर्स्ट ऑफ ऑल काय करायचं, 2चा पाढा 2पर्यंत म्हणायचं.
सरक इकडे ये म्हणाले मी तुला.
ओके, 2 2 जा 4, म्हणजे मराठीत सांगते पहा, बे दोन्ही 4, बे दोन्ही 4 लिहायचं. मग नंतर बे चोक 8 लिहायचं. पहिला उजवीकडून डावीकडे जायचं, ते पहा उजवीकडून डावीकडे गुणाकार करताना. आता 5 दोन्ही 10, 5 दोन्ही 10, पहिला उजवीकडच्या संख्येने गुणायचं, मग नंतर डावीकडच्या संख्येने गुणायचं. बे पंचे 10, तर हातचा 1 आणि खाली 0, 5 त्रिक 15, 15 आणि 1 हातचा 16. उत्तर आलेलं आहे पहा, 5 त्रिक 15, 5 सख्ख 30 आणि 1 31. पुढचं गणित झालेलं आहे पहा. नेक्स्ट वन पहा, बे आठी 16, हातचा 1, बे नव्यान 18, 18 आणि 1 19.
उंडी सरक उंडी अंधार पराला किती जिद्द करतीसा.
ओके, नेक्स्ट वन पहा, नेक्स्ट वन पहा, 54 गुणिले 6 कसा सोडवायचा ते पहा. आणि कुठले गणित अजून येत नसतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी गणित सोडून व्हिडिओ पोस्ट करू शकते. ओके, आता पुढचं पहा, संचोक 24, हातचा 2, 6 पंचे 30, 30 आणि 2 32. ओके, 32. नेक्स्ट वन पहा, 74 गुणिले 5, पंचोक 20, हातचा 2 आणि 5 सत्ते 35, हातचा 2 ॲडिशन करायचा, उत्तर येतं 37. 370 उत्तर आलेलं आहे पहा. आता नेक्स्ट वन पहा, ह्याच्यात काय चुकीचं आहे ते पण तुम्ही कमेंट करू शकता. तर पुढचं पहा, 92 गुणिले 2, बे दोन्ही 4, बे नव्यान 18. एकदम इझी गणित आहे पहा हे. पुढचं पहा, तीना पाची 15, हातचा 1, 3 चौक 12 आणि 1 13. नेक्स्ट वन पहा, तीना पाची 15, हातचा 1, तीने सत्ते 21, एक एक साधिक एक 22. ओके, तर पुढचे व्हिडिओ पहा. मी दोन अंकीचे गुणाकार आता शिकवणार आहे. पहिला 4नी 2ला गुणून घ्यायचं, 4 दोन्ही 8, नंतर परत 4नी 4ला गुणून घ्यायचं, 4 चौक 16. ओके, आता पहा 8च्या खाली काही नसतं म्हणजे ते 0 असतं. आता 5नी गुणून घ्यायचं, 5नी पहिला 2नी गुणून घ्यायचं, 2नी मग नंतर 4नी, 5 दोन्ही 10, हातचा 1, 5 चौक 20, 20 आणि 1 21. बेरीज करायचं, उत्तर आलेलं आहे. पहा बेरीज सोडून घ्यायचं आहे आता. तर पहा 8 0 काय येत आहे, 8 0 8, 6 0 6, 1 आणि 1 2, 2 म्हणजे 2, 22 68 उत्तर. पुढचं पहा 32 आणि 36 गुणिले 6 दोन्ही 12, हातचा 1, संत्रिक 18 आणि 1 19, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9. उत्तर बेरीज सोडवायचं, 2 0 2, 9 आणि 6 15, हातचा 1, 9 आणि 1 10, 10 आणि 1 11. उत्तर आलेलं आहे. पहा असंच आपण पुढच्या सगळ्या गणित सोडून घ्यायचे आहेत. नाही तू झोप जा.